पोलीस ठाणे कन्नड ग्रामीण हद्दीत जामडी फॉरेस्ट गावालगतच्या वन भागात एक अनोळखी प्रेत मिळून आल्याची बातमी पोलीस ठाणे यांना मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व पोलीस ठाण्याचे अंमलदार यांनी घटनास्थळी धाव घेऊन प्रेताची पाहणी केली. तेरा जानेवारी ते वीस जानेवारी सतत आठ दिवस पोलिसांनी कसून तपास केला व हा क्लिष्ट खुनाचा गुन्हा ग्रामीण पोलिसांनी उघडकीस आणला. या सबंध घटनेबाबत ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी पत्रकार परिषदेमार्फत सविस्तर माहिती दिली.
अ, कन्नड ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तेरा तारखेला अ, आम्हाला अशी माहिती मिळाली की जांभडी फॉरेस्ट एरिया जो आहे त्या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीचे प्रेत आढळलेले आहे अ, पाण्याच्या अ, ओढ्याकाठी. अ, जेव्हा तिथं माहिती घेतली असता त्याची ओळख पटली आणि त्याचं नाव अ, त्याच गावातील राजू रामचंद्र पवार, वय वर्ष पंचेचाळीस ह्याची आहे ती बॉडी, अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने अ, जे पोलीस स्टेशन चा स्टाफ तिथे तात्काळ पोहोचला, एलसीबी पी आय, त्याचबरोबर ऍडिशनल एस पी, एसडीपीओ हे सर्व त्या ठिकाणी पोहोचले. बीडीडीएस, डॉग स्क्वॉड, त्याचबरोबर एफ एस एल ची जी टीम आहे त्यांना तिथे पाचारण करण्यात आले आणि जवळपास एक तीन टीम वेगवेगळ्या तयार करण्यात आल्या होत्या. जवळपास आठ दिवस नॉनस्टॉप तपास कंटिन्यू चालू होता. या गुन्ह्यामध्ये सगळ्यात मोठा चॅलेंज हा होता की ती जी घटनास्थळ होतं ते फॉरेस्ट एरिया होता, जंगल एरिया होता, त्यामुळे तिथे कुठलाही साक्षीदार किंवा कसलेही सीसीटीव्ही कॅमेराज किंवा इतर डिजिटल एव्हिडन्सेसचा कसलाही तिथं अं, आम्हाला मदत आम्हाला मदत होत नव्हती. परंतु मला अ, अतिशय अभिमानाने सांगावं असं वाटतं की आमची टीम तिथे खचली नाही आणि एलसीबीची टीम असो, ज्यामध्ये पी I L C B, त्याचबरोबर अ, दोन्ही ऑफिसर्स आहेत, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आणि त्यांची टीम, एसडीपीओ कन्नड ग्रामीण, हे नॉनस्टॉप आठ दिवस जवळपास सत्तर ते ऐंशी वेगवेगळ्या साक्षीदारांना त्यांनी तपासले. जे संशयित होते त्यांना वेगवेगळे घेऊन तपासलं आणि काल अ, वीस तारखेला आम्ही सकाळी डिजिटल एव्हिडन्सेस व इतर गुप्त माहितीदार माहितगार यांच्या सहाय्याने जे आरोपी आहेत, काय नाव, राजू राजू जोधा पवार यांची पत्नी आहे, तिला व त्याच्या मुलाला धीरज यांना आम्ही ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन जेव्हा विचारपूस केली असता त्यांनी हा खून केल्याचे त्यांनी मान्य केलं. यामध्ये खुनाचा कारण बेसिकली जो मयत व्यक्ती आहे हा जी पवारची पत्नी आहे वंदना, तिला तो सारखा अनैतिक संबंधासाठी तिला जोर जबरदस्ती करायचा आणि जे तिला नको होते, म्हणून तिने तिच्या मुलाची संगनमत करून तेरा तारखेला या मयत व्यक्तीला घटनास्थळाच्या ठिकाणी जामडी फॉरेस्ट एरियामध्ये बोलवलं आणि तिथं ते दुष्कृत्य करत असतानाचा प्रयत्न करत असताना तिचा मुलगा तिथे आला आणि त्यांनी दोघांनी मिळून त्याचा खून केलेला आहे.